राज्यातील जवळपास वीस टक्के जनता ही सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये राहते. या सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये राहत असताना तिथले जे सदनिकाधारक असतात ते अतिशय प्रामाणिकपणे मेंटेनन्स देतात, काही अपवाद वगळले तर, आणि समितीवरती ते विश्वास ठेवतात की समिती ही संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक असेल ते काम करेल. त्याचबरोबर असे फाजील भुरटे काही सभासद असतात ज्यांना पैसा हे सर्वस्व असतं, पैसा वाचवून त्यांना संस्थेचं काम करायचं असतं. असे भुरटे सभासद अनेकदा सगळ्या सभासदांना पटवण्यात यशस्वी होतात की निवडणूक न घेता आपसामध्येच आपण एक समिती नेमणूक करू आणि मग ती समिती कामकाज पाहिल. त्याच्यासाठी ते जे कारण देतात ते म्हणजे की नाहक आपल्याला निवडणूक अधिकाऱ्याला पैसा द्यावा लागेल, खूप सारा खर्च होईल आणि शिवाय वेळसुद्धा वाया जाईल, त्यापेक्षा आपल्या आपल्या सोसायटीमध्येच आपण एक समिती नेमणूक करून घेऊ. आणि हा भुरटा विचार हा त्या सभासदांसाठी वाईट नसतो, तर त्यांचं ऐकून समितीवर येणाऱ्या कधीकधी भोळ्या सभासदांच्या अंगलट येतो. परंतु आज ज्या एफ I आरच्या बाबत आपण चर्चा करणार आहोत त्या संस्थेतले जे पदाधिकारी आहेत ते फाजीलच नव्हते, तर ते गुन्हेगारी वृत्तीचे होते. अशा प्रकारे आपल्याला मत बनवता येईल असे गंभीर आरोप या समितीवरती लावण्यात आलेले आहेत. बोपोडीमधील कुंदन कुशलनगर सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या एकूण अकरा इसमांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा सरकारी शासकीय लेखापरीक्षक श्रेणी एक यांनी दाखल केलेला आहे आणि हा गुन्हा नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेला आहे. या सोसायटीमध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये ही समिती कार्यरत होती. ही समिती गेल्यानंतर जी नवीन समिती आली त्या नवीन समितीच्या अध्यक्षांनी चौदा बारा दोन हजार बावीस रोजी उपनिबंधक pune शहर पाच यांच्याकडे तक्रार दाखल केली. संस्थेच्या एकंदर कामकाजामध्ये अपहार आणि अनियमितता झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं होतं आणि मग या तक्रारीच्या चौकशीसाठी उपनिबंधकांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीचं फेर लेखापरीक्षण करण्याचे आदेश दिले आणि हे फेर लेखापरीक्षण सरकारी शासकीय लेखापरीक्षक राजेश भुजबळ यांनी काम पाहिलं. जो गुन्हा दाखल झाला त्याच्यावरून असं स्पष्ट निदर्शनास येतं की निवडणुकीचे नियम न पाळता समितीवर आलेले हे सदस्य होते, मग त्यांचा पायाच बेकायदेशीर आहे. ही जी समिती निवडून आली किंवा बेकायदेशीररित्या ही मंडळी जी पदावर आली, त्यांनी पदावर आल्यानंतर पाच वर्षामध्ये खोटी आणि बोगस बिलं तयार करणं, एकाच कामाची बिलं पुन्हा पुन्हा दाखवली, बेरर चेकद्वारे रोख रक्कम बँकेतून काढल्या, लिफ्टच्या देखभालीसाठी जवळपास चौदा लाखाचा अपहार केला, खर्च केला. असं त्यांनी पाच वर्षामध्ये जवळपास सहासष्ट लाख चोपन्न हजाराचा नुकसान संस्थेला केलं, एवढ्या रकमेचा अपहार केला. आणि या सर्वेमध्ये या सर्व जो काही गुन्हा घडला तर यामध्ये संस्थेचा तत्कालीन अध्यक्ष, सचिव, मॅनेजर, ऑडिटर अशी अकरा मंडळी जी होती त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला. आणि हा गुन्हा त्यावेळेस I P C होतं तर I P सीचं चारशे वीस म्हणजे फसवणूक, चारशे सहा म्हणजे विश्वासघात, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट म्हणजे बनावट कागदपत्र तयार करणं, चारशे एकाहत्तर म्हणजे खोटं कागदपत्र वापरणं, चारशे सत्याहत्तर अ म्हणजे आर्थिक हिशोबामध्ये फसवणूक करणं, एकशे वीस ब म्हणजे कटकारस्थान करणं, अशा विविध गंभीर कलमाखाली त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. हा जो काही गुन्हा दाखल झाला आहे, हा जो काही घोटाळा झाला आहे, ह्या घोटाळ्यामध्ये आपण पाया कुठं आहे याची आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे. याचा पाया आहे त्या संस्थेतल्या जे समितीवर आलेले सदस्य होते त्यांचा फाजील आत्मविश्वास, आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही, बिघडवू शकत नाही, याचा अति आत्मविश्वास, बेफिकिरी आणि सहकार कायदा, सहकार नियम, उपविधी यांना गृहीत धरून केलेलं कामकाज. जेव्हा समितीवर तुम्ही समिती सदस्य म्हणून निवडून येता किंवा तुम्ही ती जबाबदारी स्वीकारता तर ते काही फक्त पद नाहीये, तो मानाचा भाग नाही, ती जबाबदारी आहे. ही जबाबदारी विसरणं, याची जाणीव नसणं, याचे असे परिणाम भोगावे लागतात. भुरट्या सभासदांचं ऐकणं आणि त्यांचं ऐकून बेकायदेशीर कामकाज करणं याचा याची परिणिती गुन्ह्यामध्ये होते आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर शिक्षेमध्ये होते. या गुन्ह्यामध्ये आरोपींना जामीन मिळालेला आहे आणि हा जामीन जो देण्यात आलेला आहे त्यामध्ये न्यायालयाचं असं म्हणणं होतं की हे जे पूर्ण प्रकरण आहे ते दस्तऐवजावर आधारित आहे, पोलीस त्याच्यामध्ये काही तज्ज्ञ नाहीत, त्यामुळं कस्टडीची गरज नाही, त्यामुळं त्यांना जामीन देण्यात आला. मंडळी, समितीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाने विचार करावा की आपण समितीचं पद धारण करून मान मिळवायचा, तो कायदेशीररित्या मिळवायचा की बेकायदेशीररित्या मिळवायचा, आणि कायदेशीररित्या मिळवल्यानंतर सुद्धा सहकार कायदा, नियम, लागू जे काही इतर कायदे आहेत त्याचं पालन करून काम करायचं की मनमानी पद्धतीनं काम करायचं, लोकांना त्रास देऊन काम करायचं, छोट्या चिरीमिरी रकमेसाठी स्वतःची इब्रत डावावर लावायची, याचा विचार करून समितीमध्ये आलं पाहिजे. समितीमध्ये मित्रांना साथ देण्यासाठी कुणीही कधीही जाऊ नये. शेजारी आहे, जवळचा आहे, लाडका आहे किंवा नातेसंबंधातला आहे म्हणून त्याच्यासोबत खड्ड्यात पडण्यासाठी जाऊ नये. समितीमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर समिती ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सहकार कायदा, नियम, उपविधी आणि त्याचबरोबर इतर जे लागू कायदे आहेत त्याचं पूर्णपणे पालन करूनच काम करेल हा विचार करूनच तुम्ही जायला पाहिजे. आणि जर तुमच्या संस्थेमध्ये असे भुरटे काही सभासद असतील जे म्हणतील की तुम्ही कायदेशीर सल्ले घेऊन काम करू नका, तुम्ही इतरांचं ऐका, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर अवलंबून राहा, ऑनलाईनवरती माहिती काढा, ती मिळेल त्याच्यातून मग तुम्ही कामकाज करा, तर अशा भुरट्या सभासदांना तुम्ही सांगा की तू स्वतः ये आणि तू स्वतः काम कर, आम्हाला असं काम करण्याची गरज नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो त्रास होतो तो त्रास अतिशय भयानक असतो. तो तुमची वेळ खातो, पैसा खर्च करायला लावतो, मानसिक खच्चीकरण करतो. वारंवार पोलीस स्टेशनच्या वाऱ्या कराव्या लागतात, दर तारखेला कोर्टात हजर राहावं लागतं, वकील, जामीन, कोर्ट फी, मोठा आर्थिक खर्च त्या ठिकाणी येतो. आणि F I आरची जी प्रकरणं आहेत ती वर्षानुवर्ष चालतात. समाजातील जी प्रतिष्ठा आहे ती पणाला लागते, मानसिक त्रास सहन करावा लागतो. आणि ज्या ठिकाणी आपण राहत असतो त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या सोबत वावरताना आपल्याला एक कलंक घेऊन, घोटाळेबाज, भ्रष्ट, आमचे पैसे खाल्ले, हे कलंक घेऊन जगावं लागतं. असं जगणं अतिशय अपमानास्पद असतं. जर तुम्ही अपराधी वृत्तीचेच असाल आणि तुरुंगामध्ये जाऊन किंवा जामीन किंवा या कोर्ट कचेऱ्या वगैरे याची तुम्हाला सवय करून घ्यायची असेल आणि याच्यातून काही खूप होत नाही, अपमान सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये असेल, कोणी काही म्हणालं तरी तुमच्यावर कुठलाही परिणाम होत नसेल, तर मग तुम्ही नक्कीच कायद्याचा भंग केला तरीसुद्धा चालू शकतं. ते तुमच्यासाठी तुमच्या स्वभावानुरूप योग्यच असतं. मात्र जे पांढरपेशे लोक असतात, ज्यांना स्वतःचं आयुष्य, स्वतःचं घर, कुटुंब, नातेवाईक यांच्यामध्ये गुरफटलेलं ज्यांचं आयुष्य असतं, त्यांनी अशा फंद्यात पडू नये. धन्यवाद.